Pune शहरातील मुक्काम संपवून संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं कदमवाकवस्ती येथील पालखी तळावर आगमन होताच पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आलं. भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणामध्ये सायंकाळी सात वाजता हा सोहळा पालखी तळावर विसावला. ग्रामस्थांनी यावेळी पालखीचं स्वागत केलं. नवीन विकसित केलेल्या पालखी तळाची राज्यातून आलेल्या वारकऱ्यांनी प्रशंसा केली असून खरोखरच असा पालखी तळ कमी वेळेत विकसित केला असून कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केले. पिण्याचे पाणी, तातडीच्या वैद्यकीय सुविधेसाठी रुग्णवाहिका तसंच पालखी मुक्काम, वारकरी निवास आणि पालखी मार्गावर पुरेशा प्रमाणात फिरते शौचालयांची व्यवस्था करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित चित्तरंजन गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पातळी तळासाठी नियोजन करून एक उत्कृष्ट असा पालखी तळ तयार केला आहे. यावेळी पुणे जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर आणि पूर्व हवेली डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून औषधं देण्यात आले. कवडीपाट टोलनाका इथं पालखी येताच कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख माऊली कटके यांनी स्वागत केलं. संत तुकाराम महाराजांची पालखी कवडीपाट टोलनाक्यावर येताच पुण्याकडनं पालखी मार्गात जड वाहतूक खुली केल्यामुळं टोलनाक्यावर वाहतूक कोंडी झाली. त्यावेळी हडपसर वाहतूक पोलिसांचा भोंगळ कारभार उघड झाला. त्यामुळं वारकरी आणि भक्तांची गैरसोय झाली.
ग्रामस्थ लोकवर्गणी असन, ग्रामनिधी असन, त्यामधून आत्ताच ग्रा ग्रामपंचायत कदमवाकवस्तीने दोन कोटी रुपयाची जागा त्या ठिकाणी खरेदी केली. तर या ठिकाणी पालखी स्थळ आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर सुसज्ज करायचं असेल तर आपल्याला पालखी येण्याच्या अगोदर फक्त एक महिना आपल्याला त्या ठिकाणी तयार तयारी करून चालणार नाही. पालखी गेल्यानंतर आपण एक चांगल्या पद्धतीचा आर्किटेक्ट या ठिकाणी नेमून आपण पालखी गेल्यानंतर आपण ताबडतोब आपण सर्वांची एक मिटिंग लावावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि कदमवाकवस्ती ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो की या ठिकाणी फाईव्ह स्टार पद्धतीचं पालखी स्थळ आणि त्याची निगा राखण्याची जबाबदारी कदमवाकवस्ती ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी घेतो. कारण या ठिकाणी कदमवाकवस्ती गावामध्ये आमच्या गावामध्ये कंपन्या सुद्धा आहेत. कंपन्यांकडून आम्हाला सी एस आर फंडाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही फंड घेऊ शकतो. परंतु वीस पंचवीस कोटी रुपये अंदाजे या ठिकाणी जर आपण फंड टाकला, कारण त्याचा आम्ही मध्ये एक डी पी आर तयार केला होता, तर आत्ताचं ज्या पद्धतीने ग्राउंड झालंय हे ग्राउंड मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय तात्पुरत्या पद्धतीचं आहे. कारण या ठिकाणी जर आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं ग्राउंड तयार करायचं असेल तर दोन फूट माती आपल्याला उकरावी लागेल, कारण या ठिकाणी खाण होती. जास्त पाऊस झाला तर आपल्या गाड्या त्या ठिकाणी बसतील. तर मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, दोन फूट जागा उकरून आपल्याकडं दहा एकर बॅलन्सिंग टँकचा दगड त्या ठिकाणी आपल्या शिल्लक आहे. जर प्रशासनाने सहकार्य केलं आणि आपली ताबडतोब जर समजा आपली मिटिंग लावली आहे तातडीची पालखी सोहळा झाल्यानंतर, तर आपल्याला ही दोन फूट जागा उकरून ते दगड टाकून त्याच्यावरती मुरुम आणि एक चांगल्या पद्धतीचं ग्राउंड आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या वारकरी बांधवांसाठी एक आपल्याला शेड जर आपण केलं तर त्या शेडचा या गावामध्ये कार्यालय म्हणून त्या ठिकाणी उपयोग करता येईल.
प्रतिनिधी Sachin Sumbe, N T V news Marathi, Pune.